नमस्कार, माझे नाव तर माहीत आहे तुम्हाला. तर माझ्या मुली आता ही गवळण म्हणत आहेत. आवडले तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. नको नको.
अरे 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 नको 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 हात घालू तू डेऱ्यात. अरे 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 नको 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 हात घालू तू डेऱ्यात. तुला गोडीन सांगते मारीन गालात. तुला गोडीन सांगते मारीन गालात. तुला गोडीन सांगते मारीन गालात. दही दुधा शिंक्यावरी तुझी नजर लागेल बुरी. दही दुधा शिंक्यावरी तुझी नजर लागेल बुरी. दही दूध खाऊनी मडके फोडूनी टाकीले दारात. दही दूध खाऊनी मडके फोडूनी टाकीले दारात. तुला गोडीन सांगते मारीन गालात. तुला गोडीन सांगते मारीन गालात. तुला गोडीन सांगते मारीन गालात. दोरी बांधून रे पायाला, तुला बांधीन रे उखळाला. दोरी घेऊन रे पायाला, तुला बांधीन रे उखळाला. दर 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 उखळ ओढूनी आणिले दारात. दर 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 उखळ ओढूनी आणिले दारात. तुला गोडीन सांगते मारीन गालात. तुला गोडीन सांगते मारीन गालात. तुला गोडीन सांगते मारीन गालात. काळ सावळ रूप गोजिरा साठवीन हृदयात. काळ सावळ रूप गोजिरा साठवीन हृदयात. तुला गोडीन सांगते मारीन गालात. तुला गोडीन सांगते मारीन गालात. तुला गोडीन सांगते मारीन गालात. एका जनार्दनी राधा, राधा लागली हरीच्या नादा. एका जनार्दनी राधा, राधा लागली हरीच्या नादा. काळ सावळ रूप गोजिर साठवीन हृदयात. काळ सावळ रूप गोजिर साठवीन हृदयात. तुला गोडीन सांगते मारीन गालात. तुला गोडीन सांगते मारीन गालात. तुला गोडीन सांगते मारीन गालात. अरे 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 नको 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 हात घालू तू डेऱ्यात. अरे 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 नको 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 हात घालू तू डेऱ्यात. तुला गोडीन सांगते मारीन गालात. तुला गोडीन सांगते मारीन गालात. तुला गोडीन सांगते मारीन गालात.